मंडळी, मुंबई मायानगरी, जिथे स्वप्न पूर्ण होतात तिथेच काही भयानक सत्य देखील दडलेली असतात. आज आम्ही तुम्हाला अशाच एका घटनेबद्दल सांगणार आहोत, ज्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलेलं आहे. विचार करा, रात्रीचे बारा वाजलेले आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वात खास दिवस, तुमचा वाढदिवस, आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी तुमचे जिवलग मित्र तुम्हाला खाली बोलावतात. केक कापला जातो, गाणी म्हटली जातात आणि शुभेच्छांचा वर्षाव देखील होतो. पण त्यानंतर जे काही घडतं ते केवळ थरकाप उडवणार आहे. हा वाढदिवस एका मित्रासाठी मृत्यूच्या दारातील संघर्ष बनला. केवळ गंमत मस्करी या नावाखाली मित्रांनीच मित्राच्या आयुष्याला आग लावली. ही घटना आहे मुंबईतील कुर्ला पश्चिम परिसराची. कोहिनूर सिटी इमारतीत राहणारा अब्दुल रहमान नावाचा एकवीस वर्षांचा तरुण. सोमवार पंचवीस नोव्हेंबर हा त्याचा एकविसावा वाढदिवस होता. तारुण्य, स्वप्न आणि उत्साहाने भरलेला दिवस. रात्री त्याचे पाच जवळचे मित्र आयाज मलिक, अशरफ मलिक, कासिम चौधरी, हुझेफा खान आणि शरीफ शेख हे त्याला इमारतीखाली बोलवण्यासाठी आले. अब्दुलच्या घरात उत्साहाचं वातावरण होतं. त्याला काय माहीत होतं की त्याच्यासाठी खाली एक भयानक कट रचलेला आहे. अब्दुल खाली आला. मित्रांनी आणलेला केक समोर ठेवला गेला. त्या क्षणापर्यंत सगळं काही सामान्य होतं. केक कापला गेला, वाढदिवसाची गाणी देखील म्हटली गेली आणि शुभेच्छांचा वर्षाव देखील झाला. या मित्रांच्या चेहऱ्यावरचं हसू, त्यांच्या डोळ्यातील चमक हे सारं पाहिल्यावर अब्दुलला जराही शंका आली नसेल की पुढच्या काही क्षणातच हे हसू एका राक्षसी क्रूरतेत बदलणार आहे. पण मंडळी, गोड क्षणांचा हा पडदा फार काळ टिकला नाही. केक कापल्यानंतर सुरू झाली ती सेलिब्रेशनची क्रूर पद्धत. वाढदिवसाला घाण करण्याचा प्रकार अनेक ठिकाणी असतो, पण या मित्रांनी मर्यादाच ओलांडली. सुरुवातीला त्यांनी अब्दुलवर अंडी फेकण्यास सुरुवात केली. अब्दुलला वाटलं असेल, चला गंमत चाललीये, पण गंमत इथेच थांबली नाही. अचानक या मित्रांनी अब्दुलच्या दिशेने दगड फेकायला सुरुवात केली. अंडी फेकणं ही एक वेळ मस्करी मानली, पण दगडफेक करणं, इथेच या घटनेला हिंसक वळण मिळालं. दगडफेक झाल्यावर अब्दुल कदाचित गोंधळला. त्याला नेमकं काय चाललंय हे समजत नसेल, पण याच वेळी क्रूरतेचा कळस गाठला गेला. या पाच मित्रांपैकी कोणीतरी एका स्कूटीवरून बाटलीत आणलेला ज्वलनशील पदार्थ काढला आणि एका बाटलीत तो पदार्थ घेऊन येणं म्हणजे ही केवळ तात्काळ केलेली मस्करी नव्हती, तर याची तयारी आधीच केलेली होती. वाढदिवसाच्या पार्टीत ज्वलनशील पदार्थ घेऊन येणं हे अत्यंत गंभीर आणि पूर्वनियोजित कट असल्याचं दर्शवतं. तो ज्वलनशील पदार्थ क्षणाचाही विलंब न लावता अब्दुलच्या अंगावर ओतला गेला आणि त्या क्षणी त्या मित्रांनी आग लावली. कल्पना करा, रात्रीच्या काळोखात आपल्याच मित्रांनी आपल्याला पेटवून द्यावं. अचानक आग लागल्यामुळे अब्दुल पूर्णपणे भांबावून गेला. त्याच्या अंगावरचे कपडे पेटू लागले. जीव वाचवण्यासाठी त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पेटलेल्या कपड्यांसह त्याने स्वतःला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्याने ते कपडे तातडीने अंगावरून काढले, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता.
ही संपूर्ण थरारक आणि भयावह घटना इमारतीच्या आवारात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. ज्या क्षणी अब्दुल पेटला तो कॅमेऱ्यातला क्षण पाहून कोणाचाही थरकाप उडेल. आपल्याच मित्रांच्या क्रूरतेचा बळी ठरलेला अब्दुल गंभीररित्या भाजला. त्याच्या वेदना किती असतील याची कल्पनाही आपण करू शकत नाही. जखमी अवस्थेत त्याला तातडीने जवळच्या सिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आज तो रुग्णालयात मृत्यूशी संघर्ष करत आहे. या घटनेनंतर पीडित अब्दुल रहमानने आणि त्याच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. विनोबा भावे पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ कारवाई सुरू केली. त्यांनी अयाज मलिक, अशरफ मलिक, कासिम चौधरी, हुझेफा खान आणि शरीफ शेख या पाचही आरोपी मित्रांना काही वेळातच अटक केली. खरं तर हे मित्र नाही, हे आहेत क्रूरकर्मा. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिताच्या कलम एकशे दहा आणि कलम तीन पाच अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. पाचही आरोपींना पोलिसांनी तात्काळ न्यायालयात हजर केले. न्यायालयाने या गंभीर गुन्ह्याची दखल घेतली आणि आरोपींना एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या पोलीस कोठडी दरम्यान पोलीस या क्रूर कृत्यामागील प्रत्येक धागादोरा शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. एका मित्राला इतक्या क्रूरपणे जाळण्याचा प्रयत्न का केला गेला, या मागचा नेमका काय उद्देश होता, याचा तपास करणं आता पोलिसांसाठी मोठं आव्हान आहे. पोलिसांसमोर आता सर्वात महत्त्वाचं आव्हान आहे ते म्हणजे आरोपींनी अब्दुलवर टाकलेला ज्वलनशील पदार्थ नेमका कोणता होता याची पडताळणी करणे. हे पेट्रोल होते की रॉकेल की अन्य कोणताही घातक रासायनिक पदार्थ? या पदार्थांचा प्रकार निश्चित झाल्यावर आरोपींच्या क्रूरतेची तीव्रता स्पष्ट होईल. हे सिद्ध करण्यासाठी आता पोलीस फॉरेन्सिक टीमची मदत घेत आहेत. मंडळी, सर्वात मोठा हाच प्रश्न आहे, हा गुन्हा केवळ वाढदिवसाच्या नावाखाली केलेली मस्करी होती जी दुर्दैवाने अंगलट आली की यामागे पूर्वनियोजित कटकारस्थान होतं? केवळ गंमत म्हणून कोणी मित्राच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून त्याला आग लावत नाही. या पाच मित्रांमध्ये आणि अब्दुलमध्ये काही जुने वैमनस्य होते का? कोणताही आर्थिक वाद होता का? की केवळ विकृत आणि क्रूर मनोवृत्तीतून त्यांनी हे कृत्य केलं? पोलीस या प्रत्येक बाजूने तपास करत आहेत. आजच्या पिढीत वाढदिवस साजरा करण्याची पद्धत बदललेली आहे. केक, पार्टी, भेटवस्तू यासोबतच अंडी, शेव्हिंग क्रीम आणि आता तर ज्वलनशील पदार्थ वापरण्यापर्यंत ही विकृती मस्करीपर्यंत गेलेली आहे. पण मित्रांनो, मस्करीची ही एक मर्यादा असते. एका मर्यादेनंतर ती मस्करी न राहता तो एक गंभीर गुन्हा ठरतो. या घटनेनं आपल्या समाजातील तरुणाईच्या एका भागातील विकृत आणि हिंसक मानसिकता उघड केलेली आहे. आज अब्दुल रहमान रुग्णालयाच्या बेडवर आहे. त्याच्या कुटुंबाची अवस्था काय असेल? ज्या मित्रांवर त्यांनी विश्वास ठेवला त्याच मित्रांनी त्यांच्या मुलाच्या आयुष्याला आग लावली. संपूर्ण कुर्ला परिसरात या घटनेनं मोठी खळबळ उडालेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमुळे ही घटना सार्वजनिक झाली आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आपल्या मुलांचे मित्र कोण आहेत आणि त्याच्या संगतीत काय चाललेले आहे याबद्दल आता प्रत्येक पालकाला विचार करायला लावणारी ही घटना आहे.
मंडळी, वाढदिवस हा आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो. तो कोणालाही आयुष्यभर वेदना देणारा क्षण बनू नये. कुर्ल्यातील ही घटना केवळ एक बातमी नाही, तर आपल्या समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. मित्र निवडताना कोणत्याही प्रकारची गंमत करताना आपण मर्यादा ओलांडत नाही ना, याचं भान ठेवणं गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.